सध्या महाराष्ट्राचं राजकारण एकाच मुद्द्यावरून तापलंय आणि तो मुद्दा आहे आरक्षणाचा. मराठा आणि ओबीसी नेते एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत, ज्यामुळे एका मोठ्या संघर्षाची चिन्ह दिसायला लागली आहेत. आणि या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी आहे एक जुना सरकारी निर्णय.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांनी ओबीसी नेत्यांना एक थेट आवाहन दिलंय. त्यांनी एकदम क्लिअर कट सांगितले की जर ओबीसी नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या नव्या GRला कोर्टात आव्हान दिलं, तर ते थेट 1994च्या GRला चॅलेंज करतील आणि असं झालं तर ओबीसींचं सध्याचं आरक्षण धोक्यात येऊ शकतं.
आता हाच तो प्रश्न आहे ज्यामुळे सगळा गोंधळ निर्माण झालाय. म्हणजे नेमका हा 1994चा GR आहे तरी काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला जर कोर्टात आव्हान दिलं तर तो खरंच रद्द होऊ शकतो का? चला, ह्या राजकीय आणि कायदेशीर कोड्याचं उत्तर सोप्या भाषेत समजून घेऊया. हा GR समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. 1994 हे वर्ष महाराष्ट्राच्या आरक्षण धोरणामध्ये एक टर्निंग पॉइंट ठरलं, ज्याने इथल्या आरक्षणाचा चेहरा मोराच बदलून टाकला. तर गोष्ट आहे 1994च्या आधीची. तेव्हा आपल्या महाराष्ट्रात एकूण आरक्षण होतं 34% आणि ही टक्केवारी वेगवेगळ्या समाजांमध्ये विभागलेली होती. आता हे 34% आरक्षण विभागलं कसं होतं ते बघूया. अनुसूचित जातींसाठी होतं 13%, अनुसूचित जमातींसाठी 7%, विमुक्त आणि भटक्या जमातींना मिळत होते 4% आणि OBC म्हणजेच इतर मागासवर्गीयांसाठी होते 10%.
पण मग आलं 1994 साल. शरद पवारांचं सरकार होतं आणि त्यांनी एक GR आणला, ज्यामुळे आरक्षणाचा आकडा थेट सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेल्या 50%च्या मर्यादेचा पुढे गेला.
आणि या GRचा सगळ्यात मोठा आणि थेट परिणाम कशावर झाला असेल? तर तो म्हणजे OBC आरक्षणावर. जे आरक्षण आधी फक्त 10% होतं, ते जवळपास दुप्पट म्हणजे थेट 19%वर पोचलं. तर मग या बदलानंतर नवीन आरक्षणाची रचना कशी झाली ते पाहूया. बघा, अनुसूचित जाती आणि जमातींचं आरक्षण तेवढंच राहिलं, म्हणजे 13 आणि 7%. पण विमुक्त आणि भटक्या जमातींचं आरक्षण 4%वरून थेट 11% झालं आणि ओबीसींचं तर आपण पाहिलंच, 10वरून 19%.
आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न येतो, म्हणजे सरकारला वाटलं म्हणून त्याचा कोणताही GR काढू शकतं का? तर याचं उत्तर आहे नाही. यासाठी काही कायदेशीर नियम आहेत आणि हे नियम स्वतः सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेत आणि याच नियमांमुळे आज 1994चा GR अडचणीत येऊ शकतो.
या सगळ्या नियमांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्रिसूत्री चाचणी, ज्याला इंग्रजीत ट्रिपल टेस्ट म्हणतात. म्हणजे कुठल्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर सरकारला या तीन कसोट्या पार कराव्याच लागतात. ही एक बंधनकारक कायदेशीर प्रक्रिया आहे.
मग काय आहेत या तीन कसोट्या? चला पाहूया. पहिली गोष्ट, एक स्वतंत्र आयोग नेमायचा आणि त्या समाजाचं मागासलेपण सिद्ध करणारा डेटा गोळा करायचा. दुसरी, त्या आयोगाने ज्या शिफारसी केल्या आहेत त्यानुसार आरक्षणाची टक्केवारी ठरवायची. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, एकूण आरक्षण 50%च्या पुढे जाणार नाही याची खात्री करायची.
सोप्या भाषेत सांगायचं तर, आरक्षणाचा जो काही पाया आहे तो म्हणजे एम्पिरिकल डेटा. म्हणजे काय, तर त्या समाजाचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपणाचा पक्का, वस्तुनिष्ठ अभ्यास. असा डेटा नसेल तर दिलेलं आरक्षण कायद्याच्या कोर्टात टिकत नाही.
आणि असं यापूर्वी घडलंय बरं का. उदाहरणच द्यायचं झालं तर 2022मध्ये मध्य प्रदेशातलं 14% OBC आरक्षण आणि आंध्र प्रदेशातलं 8% आरक्षण कोर्टाने रद्द केलं. का? तर दोन्ही ठिकाणी कारण एकच होतं, सरकार आरक्षणाला आधार देणारा तो एम्पेरिकल डेटा देऊ शकलं नाही.
चला मग आता येऊया आपल्या मूळ प्रश्नाकडे. इतकं सगळं ऐकल्यावर मनात एकच प्रश्न येतो की 1994चा GR जर कोर्टात गेला तर तो खरंच रद्द होऊ शकतो का?
आता इथे ना दोन्ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा GR रद्द का होऊ शकतो? एक, कारण त्याने 50% मर्यादा ओलांडली. दोन, त्यासाठी त्रिसूत्री चाचणीचं पालन झालं नाही असा आरोप होऊ शकतो. पण मग तो टिकू का शकतो? कारण हा GR गेल्या 30 वर्षांपासून लागू आहे आणि आजपर्यंत त्याला कोणीही कोर्टात यशस्वीपणे चॅलेंज केलेलं नाही.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कायद्यात ना अशी कोणतीही 30 वर्षांची मुदत नसते. जर एखादा कायदा किंवा GR घटनाबाह्य असेल तर त्याला आव्हान देण्यासाठी वेळेचं बंधन नसतं. त्याला कधीही कोर्टात चॅलेंज करता येतं. पण हेही तितकंच खरं आहे की हा GR 30 वर्षांपेक्षा जास्त काळ महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. या काळात लाखो लोकांना याचा फायदा झालाय, त्यांचं आयुष्य यावर अवलंबून आहे. त्यामुळे इतक्या वर्षांपासून चालत आलेली ही व्यवस्था अचानक बदलणं हे प्रचंड मोठं आव्हान असणार आहे, यात शंका नाही.
आणि म्हणूनच हा सगळ्यात कळीचा आणि शेवटचा प्रश्न उरतो. समजा ही लढाई न्यायालयात गेलीच तर कोर्ट सरकारला नक्की विचारेल की 1994मध्ये तुम्ही जे आरक्षण वाढवलं त्याचा आधार काय होता, त्याचा शास्त्रीय डेटा कुठे आहे? आणि विचार करा, 30 वर्षानंतर तो आधार, तो डेटा सादर करणं सरकारला जमेल का? याच एका प्रश्नाच्या उत्तरात OBC आरक्षणाचं भवितव्य दडलेलं आहे.
तर हा होता 1994च्या GRचा संपूर्ण लेखाजोखा. या गुंतागुंतीच्या विषयावर प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या विषयांवर सखोल माहितीसाठी Real Prime Videos या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.